पाडाला पिकलाय आंबा ग बाय, पाडाला पिकलाय आंबा. ए ए कोण आहे गुटी आंब्या? अवतार खाली.
होय बे, आम्हाला जरा पुढे सोड की.
चल बुरट्या.
अरे नालायका, ब्रेक मारता येत नाही का?
अगे पोरे, अख्खी सायकल मारले की ब्रेक काय सुट्टा काढून मारू काय?
शानपणा करू नकोस, जा गोंडस माकडा.
ऐकलं शिर्या, मला गोंडस म्हणाली.
त्या गोंडाच्या पुढे माकडा म्हणाली, हे ऐकलं नाही सुवी?
अपमान, घोर अपमान.
बर सरक हो बाजूला, मला जाऊ दे.
बरं ऐक की, एक बोलू काय?
बोल की.
तू खूप छान दिसतेस.
आय्या खरंच?
होय.
Thank you.
Welcome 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 welcome. ओय,
लाटणं सोड कुत्र्या, लाटणं तुला माराय आणले आणि तीच लाटणं धरून काय welcome welcome लावलायस.
आईच्या गावात सपा नव्हतं वाटतं.
उठ माकडा, सपान बघतोया. रानात जाण म्हशीच्या धारा काढून ये जा.
बर बर, जातो जातो आई. ला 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 ला.
होय ब्या, कुठे निघालायस किटले घेऊन?
मज माझी धार काढणार आहे म्हणून म्हशीकडे निघाली किटले घेऊन.
काय बी सांगू नका बुरट्या.
फुकणीच्या मग माहित आहे तरी कशाला विचारतेस कुठं निघालास किटले घेऊन म्हणून?
चल मी बी येतो.
कशाला तुझी धार काढायची काय?
म्हशीच्या दारा काढाय.
बर बर चल. बर भावा ऐक की, पलीकडच्या गल्लीत नवीन राहायला पोरगी आले का नाही, ती माझ्या सपनात आलेली.
हा, हा, सपरात आलती तुमच्या काय म्हशीच्या दारा काढाय काय
अरे फकणीच्या सपनात नव, स्वप्नात आलेली माझ्या.
स्वप्नात? मग पुढे काय झाले?
काय झालं नाही अरे, तवर आमच्या आईनं मला लाटणं मारून उठवलं.
हा, तुझं नशीबच भंगार राहिला का?
असू दे चल.
होय ब्या, ती तुझ्या स्वप्नात आलेली पोरगी त्या गच्ची उभा आहे बघ.
हा, आईच्या गावात. भावा एक नंबर चिकनी यायला काही.
होय, चिकनी आहे की.
ओय, तू कोण? जोडीदार कुठं आहे माझा?
तो गेला पण.
बर बर, काय नाही, मस्तपैकी लाईन मारायला लागलोय.
काय करतो तिथं? कुणावर?
ती काय टेरेसवर दिसते तिच्यावर.
हा, पोरगी आहे ती.
अरे मामा पुरगीच आहे की मग, मी कुठं म्हणते पोरगा आहे.
माझी पोरगी आहे ती.
हा तुझीच पोरगी आहे मग, मी कुठे म्हणते माझी. तुमची पोरगी आहे.
काय आता सोडणार आहे तुला.
गावात
होय ब्या, काय झाले?
काय नाही, फुकणीच्या मला एकट्याला सोडून आलाय तिथे.
अरे त्या माणसाला बघून माझी टरारा फाटलेली.
बुरट्या माणूस नव, तो पुरगीचा बाप होता.
अगाय, मग तुला लय मारला असेल.
मला मारतोया. त्या बापाला त्या पुरगीच्या असला चोपलाय का नाही, असा रांगत आला होता माझी माफी मागायला रांगत.
काय
बुरट्या म्हटलं रांगेत आलता माफी मागाय, चोपला की तुला.
अरे लय डेंजर आहे पण. आईला धारा काढायला लय उशीर झाला. आता घरात लवकर जाऊन दूध दिलं पाहिजे, नाही तर आई ओरडेल माझ्या नावानं.
ढेरियाबा.
आता जेवून आलोय, मसाले भात खाऊन आलोय.
डेरी आबा नुसतंच खायचं जाऊ नका, हगायला पण जायचं जावा, डेरी फुटायला झाल्या.
सुकायच्या आमच्या अख्ख्या भावकीचा गोबर गॅस माझ्या एकट्याच्या जीवावर चालतोय. मग विचार कर मी किती माल टाकीत असेल.
अवघड आहे तुमचं, नुसतं मालच टाकताय का काय? बरं डेरी आबा, तुमचं असंच खाणं चालू राहिलं का नाही पृथ्वीवर अन्नधान्यास तुटवडा पडेल, भुकनं मरतील माणसं.
गप्पा सुकायच्या, मला एक ग्लास दूध दे चहाला.
जा हावऱ्या, मी नाही देणार.
वैभ्या बघून घेतो तुला.
जा घरात गोबर गॅस संपला असेल माल टाक जा.
थांब तुझ्या.
ओयच्या गावात गोम संगतीन माझ्या तू येशील का, माझ्या फिरतीची राणी तू होशील का, गोम संगतीन माझ्या तू येश, तुझ्या फिरतीची राणी मी होणार नाही, गोम संगतीन माझ्या तू येशील काय, माझ्या फिरतीची राणी तू होशील काय. आईला लवकर दूध दिलं पाहिजे. हाताला धरलं या ग बाईचं डोकं फिरलं या, हाताला धरलं या ग बाईचं डोकं फिरलं या, हाताला धरलं या बाईचं डोकं फिरलं या, हाताला धरलं या ग बाईचं डोकं फिरलं या. आईला लवकर गेलं पाहिजे घरात. ढगाला लागली कळ, पाणी ठेम ठेम गळ, चल ग. हा मला वाटतं कोण पिच्छा करतोय काय माझा. चल ग राणी गाऊया गाणी, फिरूया पाखरा संग. आय इधर दुधाच किटल्या.
माकडा मोकळ्या किटल्या घेऊन आलायस मी, दूध कुठं आहे यातलं?
हा मोकळे आईच्या गावात दूध कुठे गेलं?
अरे कुत्र्या ऐकलंस का काय कुणाला?
नाही आय, नाही कुणाला केलेलं.
मला गंडी होतीस.
नाही आय.
हा कुठे कुठे दूध कुठे? हा
भारी वाटलं दूध पिऊन.
डेरे माझं दूध प्यालास का नाही तू?
अरे तुझं नाही पेलो, तुझ्या म्हशीचं पेलो.
तुझ्या तर आता डेरे थांब डेरे थांब, तुझ्या तर आता थांब डेरे डेरे थांब थांब डेरे आबा. अरे डेरे आबा थांब की तुला काहीतरी सांगायचं आहे.
काय
डेरे आबा, तू आता किटली दूध प्यालास का नाही, त्या दुधात पाल मरून पडलेली.
काय आईच्या गावात?
आईच्या गावात काय नाही, आता मरणारच तू डेरे आबा.
ए गबुरट्या बाजूला सर, मला आता उलट्या करून दूध पाडलं पाहिजे.
काढ जा पाड जा लवकर दूध जा. मरतय आता.
आता जेवून आलोय, दोन किटल्या दूध पिऊन आलोय. नेऊ का याला?
न्या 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 न्या.
लगो रडतय. अरे उलटी करायची गोळी आहे काय?
अरे रे बा, उलटी करायला गोळी लागत नाही. कुणाला उलटी करायची तिला अशी धरायची, अशी उलटी करायची.
अरे सुकायच्या बायला उलटी करायची नाही. मी दूध पिलो या पाल पडलेलं, ती उलटी करून काढायचं वाकायचं मला.
अहो असं म्हणा की मग हे घ्या.
बरोबर, पैसे परत देतो. आईला काल खाल्लेला खूप तसाच पडला वाटतं. त्या आईला उगच दूध पिलं ते वायब्याचं पाल पडल्यामुळे सगळं वाकायला लागलं.
<laughs>
अय वायब्या, काय झालं असायला?
दुधात पालच पडली नव्हती, कसा वाकाय लावला?
काय तुझ्या तर आता
गावात.
आवय ब्या, कुठे पळतयस? बस गाडी, गावात जाऊन नाश्ता करून येऊया.
हा जाऊया आपण, माग बस. तुझ्यावर काय भरोसा नाही, कुपाडीत घालशील. बस. ओय हा. सॉरी सॉरी भाऊ, हसताय काय बुरट्यान धावतोस तुम्हाला. सॉरी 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 भाऊ, सॉरी भाऊ.
या
ओय सॉरी सॉरी.
थांब, मी मारतो त्यासनी.
हा
सुट्टी नाही तुम्हाला.
हा तुमच्या तर आता. सॉरी सॉरी बाबा, सॉरी बाबा. या इकडे तू धावतो या बुरटेसनी. या तुझ्या कशाला पुढे गेलीस?
जा जा घरला घेऊन जा त्याला, उपचार कर त्याच्यावर.
चल चल बाबा, सॉरी बाबा. ओय सॉरी की भावा, शेवटचा ट्राय म्हणून का नाही चप्पल फेकून मारतो त्यासनी.
बर बर.
या शिर्या, अ शिर्या
बुलट्या, तुझ्या ना आता जीव जाणार आहे माझा आज.
भावा, मी असताना तुझा जीव कवाच जाणार नाही.
तुझ्या तर
सॉरी सॉरी बाबा. गावात.
ए बाळा, तुझं नाव काय?
ए तुला काय करायचंय?
सर, ते आपल्या पिक्चरच्या हिरोईनच्या लहानपणीच्या रोलसाठी एक मुलगी सापडल्या, पण तिचा स्वभाव जरा उद्धट आहे हो.
ओ भाऊ नको की, माझं नाव शीतल आहे, मला बी घ्या की पिक्चर मध्ये. मी नाही की उद्धट बोलत.
खरं नव का?
नाही हो, नाही नाही.
सर, ती जरा मजाक करत होती, ती उद्धट नाही बरं का. घेऊया तिला आपण पिक्चर मध्ये.
हा thank you बरं का सर.
बरं ऐक, काल तुझ्यावर ती पोरगी होती का नाही प्राजक्ता, तिचा नंबर दे.
ओ सर मला घेणार आहे पिक्चर मध्ये का ते प्राजक्ताला?
अगं सांगतो तेवढं कर, नंबर दे.
ए माझ्याकडे नाही नंबर तिचा.
हॅलो सर, ती पोरगी का नाही लय उद्धट.
ओ हाय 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 नंबर दे
हा दे दे म्हणलं, लवकर लवकर दे.
द्या इकडे सेव्ह करते.
हा
हा हे घ्या सर.
हा thank you thank you बाळा.
बरं सर आपलं पिक्चर शूटिंग का बस नाही मग?
कुठला पिक्चर कुठलं काय, नंबर पाहिजे होता म्हणून कंटिन्यू तुला.
अय बाळा, मग मी तरी कुठं खरा नंबर दिलाय तुला, खोटा नंबर आहे त्यो.
काय खोटा नंबर आहे ह्यो?
होय माकडा.
तुझ्या तर आता थांब बोरे, थांब थांब थांब. आईला त्या पुरगीनं खोटा नंबर दिला, आता मलाच काहीतरी जुगाड केलं पाहिजे तिला पटवायसाठी. आईला हाय वाटतं टेरेसवरती. हा कुठे गेली? तोंड सुजूड काय फेकून मारली हिनं. हा इटकार, थांब तुला धावतो, सुट्टी नाही आता. या
आई गो, नालायक वैभ्या, कसलं लागलो. आई गो, नालायक वैभ्या, वीट काय फेकून मारतोयस? त्या कागदावर काय लिहिलंय ते बघ की.
थांब थांब बघतो काय लिहिलंयस. I love you Vaibhav. Yes, चालतंय, उद्या येतो मंदिराजवळ, बाय.
किती वेळ, कधी येणार आहे हा? किती वेळ केलास? आठ वाजल्यापासून वाट बघतेय मी.
हम्म हम्म
हम्म काय काय बोलणार आहेस का नुसतीच मान हलवणार आहेस?
हम्म हम्म
गुटखा खाल्लायस का तू? जाऊ दे, मला काय बोलायचंच नाही.
बोल बोल प्राजक्ता,
अरे मी गिफ्ट आणलं होतं तुझ्यासाठी.
बघू कुठे आहे गिफ्ट?
हे काय?
कोण गुटक्याची पिचकारी खाऊन तुकला आपलं? गुटक्याची पिचकारी कोणी मारली रे?
तू मारलीस ना गुटक्याची पिचकारी? गुटखा खातोस तू? मला नाही बोलायचं तुझ्याशी, जा.
ए प्राजक्ता, प्राजू प्राजू ऐक की, परत नाही खाय खायत गुटखा मी.
मला नाही बोलायचं तुझ्याशी आणि मी जाते. माझे पप्पा घरी वाट बघत असतील, मारतील मला नाही गेले तर.
अगं थांब की, अगं थांब की ग. ए ए प्राजक्ता थांब की, अगं ऐक की माझं.
बोलू नकोस तू, नाही ऐकायचं मला.
आईच्या गावात गुटखा खातोय, खा गुटखा खा गुटखा खा गुटखा. आईच्या गावात उगाच आला असेल गुटखा खाऊन. अगे घाण वास आहे, आजपासून गुट गुटखा बंद.
आईला उगच गुटखा खाल्ला असेल. प्राजक्ता माझ्यावर चिडून गेली. तिला फोन लावतो आणि परत एकदा सॉरी म्हणतो. हॅलो प्राजक्ता, अगं माझ्यावर चिडू नको, खरंच मला माफ कर, परत मी कवा सुद्धा गुटखा खाणार नाही.
हा बोल ना वैभव. अरे मी नाही चिडले तुझ्यावर.
बर बर चालतंय, thank you बर का, thank you.
बाळा, कुणाचा फोन होता रे?
अगं आहे ते माझ्या जोडीदारच फोन होता.
बाळा, मला तुझी आई समजू नको, तुझी मैत्रीण समजून खरं खरं सांग, कुणाचा फोन होता?
अगं आहे खरं सांगू, मला एक पोरगी लय आवडते, तिचा फोन होता, प्राजक्ता नाव आहे तिचं.
हा. अरे देवा, एवढंच आहे वी. मग लाव की तिला फोन, मी बोलते तिच्यावर.
बर बर लावतो तिला फोन.
हा.
हॅलो प्राजक्ता, अगं माझी आई तुझ्यावर बोलणार आहे.
हा बोल ना वैभव. अरे नको, मला भीती वाटती.
अगं काय भीती माझी आई लय चांगली आहे. आय बोल ग तिच्यावर.
अगे भवाने सटवे, तुला घातली डबऱ्यात, माझ्या पोराला नादाला लावतेस वी. पुन्हा जर या फोनवर फोन केलास तर जिवंतच गाडते बघ तुला.
अरे आणि इकडं आय जागा पलटी मारलीस मी.
अरे काय पोरींच्या नादाला लागतोयस वी? जा बाईला रानात वैरण काढ जा.
बर बर आईच्या गावात. प्राजक्ता आलो मी.
अरे तू टेरेसवर काय करतोय? जा खाली.
अगं माझी आई तुला काय काय लय बोलली, शिव्या दिल्या, खरंच सॉरी बर का.
बर बर, जा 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 खाली जा.
बरं आहे की मी तुझ्यासाठी गिफ्ट आणले.
बघू काय आणले.
हा असं नाही, ओळख तू, बस खाली, तिकडं तोंड करून बस, मी इकडं तोंड करून बसतो आणि ओळख काय आणले ओळख आता.
बांगड्या,
नाही वाजवतो ओळख.
नेकलेस आहे का?
नाही.
मग काय?
अगं ओळख की काय आहे?
सांगते, ओळखते.
हा सांग सांग.
पहिला काय झालं याला? या वैभ्या, सुट्टी नाही तुला.
कुठे गेली वैभ्या?
बहुतेक उडी मारून पार असणार आहे गावल.
पप्पा चहा.
प्राजक्ता, तुझा आणि त्या वैभ्याचं काय सुरू आहे?
माझं प्रेम आहे त्याच्यावर आणि मी त्याच्याशी लग्न करणार आहे.
नालायक पोरी, माझी अजिबात परवानगी नाही या लग्नाला.
प्लीज ना पप्पा.
काय प्लीज नाही, ठेव तिथं छानचा खाली. त्या वैभ्याला काय बी करून चोपला पाहिजे. गुळमाट आहे का च्या?
हाय हाय गुळमट आहे.
थांब वैभव. पप्पा मला खूप आवडतो आणि मला लग्न करायचं याच्याशी.
काम दादा काय करतोय?
शेती करतो मी.
हे बघ, मला पोलीस जावाय पाहिजे. तू पोलीस झालास तर तुझ्याबरोबर या पुरगीचं लगीन लावून देतो माझ्या.
प्राजक्ता, थोड्याच दिवसात मी पोलीस बनून येतो. जातो मी, टाटा बाय बाय.
हा जा फुट.
काही दिवसानंतर.
प्राजक्ता, प्राजक्ता, आलोय मी.
कोण आहे? जावई बापू, तुम्ही पोलीस झाला.
कोण जाय बापू, मी नाही लग्न करणार तुमच्या पुरगीवर,
अहो वैभवराव, असं काय करताय?
काय झालं वैभव, असं का म्हणतेस? का लग्न नाही करणार तू माझ्याशी?
कारण तुझ्या बापानं मला मारलं होतं. जो पात्र तुझा बाप माझी माफी मागत नाही तो पात्र लग्न नाही करणार.
हा, माफी मागतो.
राहू दे राहू दे सासरे बुवा, केलं माफ तुम्हाला. चला लागलीच तांदूळ टाकूया, लग्न करूया आपण.
चला चला, चल चल चल, अशी चल.
चला.
अय नागड्या, काय इकडे?
ए पोलीस आहे मी. एक जण माझी पोलिसाची वर्दी वाळत घातलेली चोरून घेऊन आलाय.
हा, ह्यो कुठे गेला? ह्यो काय काय ह्यो?
हा ह्योच आहे तो, हीच माझीच कपडे आहे ती.
काय वैद्या मला
आईच्या गावात, आईच्या गावात
काय झालं रे बाबा?
काय नाही, प्राजक्ताच्या घराला पोलीस येऊन गेलो होतो. प्राजक्ताच्या बापान चोपला मला गावलो.
अरे असला काय धंदा करू नको, एक काम कर, प्राजक्ताला ने पळवून आणि लगीन कर.
बर बर बाबा, आयडिया एक नंबर आहे, thank you
Prajakta, त्या वैद्याला भेटत नाही परत.
मी भेटणार आहे त्याला.
थांब, तू अशा ऐकणार नाही, तुला कोंडूनच ठेवतो. चाल
पप्पा सोडा की.
चाल, सोळा बेळा का, चाल.
भावा. प्राजक्ताला फोन करून सांगतो पळून जाऊन लग्न करूया म्हणून.
बर बर.
हॅलो प्राजक्ता, ऐक की, उद्याच आपण दोघ जण पळून जाऊन लग्न करूया.
हा बोल ना वैभव. अरे माझ्या बापानं मला घरात कोंडून ठेवलं आणि बाहेरनं कुलूप घातलंय.
तू काय टेन्शन घेऊ नको, मी करतो काहीतरी. ठेव फोन.
काय झालं रे?
काय नाही, प्राजक्ताला प्राजक्ताच्या बापाने का नाही रूम मध्ये कोंडून घातले आणि रूमला बाहेरनं कुलूप घातले. आता काय करायचं काय कळना बघ.
एक काम करूया, बुंदू बाबाचं सॉंग घेऊया आणि तिच्या बापाकडे जाऊया आणि रूमची चावी चोरूया.
हा एक नंबर आयडिया भावा, चल तसंच करूया. बाबा आले बाबा, बाबाचे हातपाय दाबा.
होय, हळू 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 बाबा.
बालका, तुला खूप मोठी समस्या आहे बरोबर का?
हा होय, तुम्ही ती मुक्का घेऊन त्या जागेवरचा आजार बरं करता तीच बाबा आहे काय?
होय होय, तोच बाबा आहे मी.
हा, मला लय मोठी समस्या आहे, मला मूळव्याध झालाय.
होय, तसला मग काय घेत नाही, तो बाबा नव्ह मी, वेगळा बाबा आहे मी.
हा बर बर बर. नाव काय तुमचं?
माझं नाव काय नाव माझं? म्हणजे तुझं नाव काय?
माझं नाव उंडगा बाबा.
हा, माझं नाव लबाड बाबा.
तुमचं नाव काय बाबा? हा चाल मग, लबाड बोलत असशील तू.
अहो लबाड म्हणजे लखन बाजीराव डबाने असं लबाड बाबा असं आहे.
बर,
हा बघ बालका, खरं काय सांगणार नाही, खोटं सगळं सांगणार आहे. तुला जेवलं की भुका लागत नाही, त्या पाणी पिलं की तहान लागत नाही, झोपून उठलास की झोप येत नाही तुला, सावलीत बसल्यावर ऊन लागत नाही तुला, संडासला जाऊन प्रेशर येत नाही तुला.
खरंय. हा एकदम खरंय, अगदी बरोबर.
हा
हा बाबा, तुम्ही लय अंतर्यामी आहे, लय हुशार आहे. चला आत या.
बर बर,
बर, ते मुक्का घेऊन तेवढं बरं करता नको मुळे.
याचाच मुक्का नाही घेत मी, जातो मग.
बर बर बर, राहू दे. या या. दुसरं काय सांगता तू?
बर बर, गुप्त नाही तिथं तुमच्या घरातलं.
काय? चला चला अयो अयो पडलो.
चला.
या या बाबा, हळू या पडचिला.
बालका, तुझ्या घरात मला गुप्तधन दिसतंय.
अहो कुठं आहे कुठं आहे?
अय गडबड नको, हुडकायला पाहिजे.
हा हुडका की मग. बरं काय आहे गुप्तधन?
प्राजक्ता.
प्राजक्ताची फुलं पाहिजे ते म्हणतोय तो गुप्तधन हुडकायसाठी.
बरं बरं आणाय तिली आणाय तिली. पण नेमकं गुप्तधन काय आहे? सोनं पैसा?
सोनं आहे तुझ्या घरात दोन किलो.
हा बरं बरं, टिका बिका आणू का उकराय?
गडबड नको, आधी हुडकू दे मला.
बर बर.
बालका, ह्या रूम मध्येच आहे गुप्तधन, उघड ही रूम. काय झालं?
सकाळच्या हे रोम काढायचे नाही, त्यात माझी खोईपुरगी आहे.
बर बर चालतंय, चला आत बघूया.
हा हा चला.
हा चला आत.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है।
अरे काय
काय नाही बालका, चल
काय
बालका, एक समस्या आहे.
काय समस्या?
बघ, ह्या पुडीतलं औषध तू पाण्यात टाकून पे, तुला लगेच धन प्राप्ती होईल.
हा चालतंय चालतंय.
हा पे पुडीतलं औषध पाण्यात टाकून.
पाण्यात टाकू. हा
हा
कुठं पाणी?
हा पे लवकर बालका, उशीर करू नको, गडबड आहे आम्हाला. हा
गोलमाल है भाई, सब गोलमाल है।
बालका, कसं वाटतंय तुला?
हा एकदम भारी वाटत.
बालका झोपलास तू. गुंगीच्या औषधाचा लगेच फरक पडला ना का? जागेवर बेशुद्ध झालं.
रूमची चावी कुठं आहे बघ.
हा बघतो बघतो.
वरच्या खिशात बघ, वरच्या.
नाही, हाय हाय हाय, वर आहे वर आहे. गावडी चावी, चल पुढे गेला इथं. जमले बाबा.
वैभ्या, आवर लवकर, तिचा बाप शुद्धी होईल.
नाही नाही एक दिवस आवडतो. निघते का नाही?
निघताय का कोण?
हा निघते निघते.
तुमच्या तर आता.
आईच्या आईच्या गावात कंबार्ट मोडलं बाबा.
फोन कोणाचा आलाय बघ.
आ प्राजक्ताच फोन आहे.
उचल उचल.
हॅलो, बोल की प्राजक्ता.
अरे वैभव, काय झालं?
अगं तुला न्यायला आलो होतो घरात, पण तुझ्या बापानं हाडं मोडली, लय चोपला मला.
आता काय करायचं?
बघ, तुझ्या रूमची चावी मिळाल्या, पहाटे चार वाजता येतो तुला न्यायला, तयार राहा.
हा चालतंय, ठेवते.
तरी बरं बाहेरचा दरवाजा उघडाच होता, नाहीतर अवघड झाला असत. प्राजक्ता ये लवकर, चल चल चल. प्राजक्ता ये लवकर, उतर उतर. अगं चल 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 चल.
मामा मामा, आम्हा दोघांनी लगीन करायचंय.
बर बर, पोरगीचं वय बसतंय का?
बसतंय बसतंय पुरगीचं वय.
चेहरा बघू पोरगीचा.
प्राजक्ता, सोड ग तोंडाचं. मामा, लगीन करायसाठी साहित्य काय काय लागते?
दोन हार, मंगळसूत्र. अर हे तर म्हातारा आहे, गड्यावर लगीन करतोस का काय?
कुठला गडी? प्राजक्ता आहे माझी. काय माझ्या पोरीला पळून येतोस?